नवी मुंबई विमानतळामुळे रायगड जिल्ह्यात झपाट्याने विकास होतोय. विविध प्रकल्पांसह गृहनिर्माण वसाहती स्थापन करण्यासाठी जमिनीची मागणी वाढली आहे. यामुळे अनेक व्यावसायिक आणि गुंतवणूकदार इथे जमिनी खरेदी करतायत. रायगडमधील एका गावाने ऐतिहासिक निर्णय घेतलाय. ग्रामस्थांच्या या निर्णयामुळे मुंबई पुण्यातील व्यावसायिक गुंतवणूकदारांना झटका बसणार आहे. रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यातील ठाकरोली गावाने हा निर्णय घेतलाय. आपले गावपण टिकवण्यासाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. आज ठाकरोली गावाने मोठा निर्णय घेतलाय की जमिनी विकू नका आणि जमिनी विकू देऊ नका. या ठाम निर्धाराने ग्रामस्थांनी गावात जमीन विक्री संपूर्ण बंदी घातली. सध्या कोकण परिसरात जमिनींच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय प्रचंड वाढलाय. त्यामुळे या दलालांना मोठा फायदा होत असताना स्थानिक शेतकरी आणि गावकऱ्यांचं नुकसान होत असल्याची भावना व्यक्त केली जाते. या पार्श्वभूमीवर ठाकरोली ग्रामस्थांनी गाव सोडून होणारे स्थलांतर थांबवणे आणि भावी पिढ्यांसाठी जमिनी राखून ठेवणे हा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवत हा निर्णय घेतलाय. गावपण अंधारात जाऊ नये आणि आपल्या मातीतलं नातं टिकून राहावं यासाठी गावकऱ्यांनी जमीन विक्री बंद आहे असे फलक गावभर लावले असून सर्व ग्रामस्थांनी एकजुटीने या मोहिमेला प्रारंभ केलाय. ठाकरोलीचा हा पुढाकार आता रायगड आणि संपूर्ण कोकणासाठी एक प्रेरणादायी उदाहरण ठरतोय.
आज ठाकरोली गावाने आमच्या मोठा निर्णय घेतलेला आहे की जमीन विकू नका आणि जमीन विकून देऊ नका. आजचं कारण असं महत्त्वाचं आहे की येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण त्या जमिनी ठेवल्या पाहिजेत. उद्या भावी आपली भावी पिढी ह्या ठिकाणी येते त्या ठिकाणी त्यांना आपल्या जमिनी दिसल्या पाहिजेत. आज आपण जर आजूबाजूच्या परिसरात बघितलं तर ठिकठिकाणी परप्रांतीय लोक ज्या ठिकाणी येऊन त्यांनी या ठिकाणी आपला जमिनी घेऊन या ठिकाणी राहत आहेत, परंतु आपलीच माणसं थोड्या थोड्याशा पैशासाठी या ठिकाणी जमिनी विकून मुंबईला घरं घेऊन या ठिकाणी स्थलांतर होत आहेत. ते कुठेतरी या ठिकाणी थांबलं पाहिजे. त्यासाठीच आपला हा एक अट्टहास म्हणून गावाने हा निर्णय घेतलेला आहे की जमीन वाचल्या पाहिजेत आणि आपल्या जमिनी आपणच राखल्या पाहिजेत. ही जमीन आपली संपत्ती आहे आणि ती आपणच राखली पाहिजे, एवढंच आमचं फक्त उद्दिष्ट आहे. आणि ते माझं सगळ्यांना आवाहन आहे आजूबाजूच्या परिसरातील लोकांना की आपण देखील या पद्धतीने गाव ठिकाणी निर्णय घेऊन असा बोर्ड लावून आणि आपला विचार या ठिकाणी मांडायला हवा.